मग सोनाई दूधच्या माध्यमातून, पशुखाद्याच्या माध्यमातून, अनेक व्यवसायाच्या माध्यमातून सोनाई ग्रुपमध्ये आज दहा हजार एम्प्लॉयमेंट आणि हजारो कोटीची गुंतवणूक आम्ही आमच्या तालुक्यामध्ये केली. नंतरच्या सहा महिन्याच्या काळामध्ये कार्यकर्त्यांमध्ये सगळ्यांकडनं असं सांगणं आलं की आपण कुठेतरी समाविष्ट या ठिकाणी झालं पाहिजे आणि डोळ्यासमोर एकच आमच्या पक्षाला, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. आणि शेतकरी वर्गासाठी पंचवीस टक्के रक्कम भरून वर्ग दोन ची जमीन वर्ग एक चं रूपांतर आज सगळ्या शेतकऱ्यांना झाल्यामुळं अतिशय मोठा फायदा या निर्णयामुळे बांधवांना होतोय. चौफेर विकासाची कामं, जसं उद्योग असेल, आरोग्य असेल, I T क्षेत्र असेल, रस्ते, पाणी, वीज, चौफेर विकासाची कामं आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बांधवांना सुरू आहे. आज महाराष्ट्र देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून उद्योग गुंतवणीमध्ये महाराष्ट्र हा नंबर एक नंबरला या ठिकाणी बांधवांनो गेलेला आहे. याचा सुद्धा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी अभिमान आहे. आदरणीय सोनाई परिवाराचे अध्यक्ष माझे वडील दशरथ दादा माने यांनी, चंद्रकांत दादा आपल्याला सुद्धा माहिती आहे की इंदापूर तालुक्यामध्ये रविदादा आमचा इंदापूर तालुका तसं पाहायला गेलं तर भौगोलिक परिस्थिती आमच्या तालुक्याची अतिशय चांगली आहे. एका साईडला भीमा नदी, एका साईडला नीरा नदी आहे, मधून आमचा फोर लेन रस्ता गेलेला आहे आणि तिथं रेल्वे स्टेशन सुद्धा भिगवणचं आहे. या तालुक्यामध्ये आम्हाला येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुक्याच्या विकास कामा कामासाठी आपण या ठिकाणी सहकार्य करावं असे आपल्याला नम्रतेपूर्वक या ठिकाणी दादा विनंती करतो. आणि सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय माने दादा यांनी सुद्धा माझे वडील राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक वर्ष या ठिकाणी काम केलं होतं. दादा आमचे एक शेतीपूरक व्यवसाय सुद्धा या महाराष्ट्रामध्ये, या इंदापूरमध्ये दादांनी या ठिकाणी सोनाई ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी लावलं. मग सोनाई दूधच्या माध्यमातून, पशुखाद्याच्या माध्यमातून, अनेक व्यवसायाच्या माध्यमातून सोनाई ग्रुपमध्ये आज दहा हजार एम्प्लॉयमेंट आणि हजारो कोटीची गुंतवणूक आम्ही आमच्या तालुक्यामध्ये केली. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या ठिकाणी पंचवीस हजार तरुणांना रविदादा रोजगार देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी ही मुलं आमच्या तालुक्यातली, आपल्या तालुक्यातली या ठिकाणी आज तिथं रोजगार या ठिकाणी त्यांना मिळत असल्याचा मनोमनी या ठिकाणी आनंद आहे. दादा नरसिंगपूर हे देवस्थान आमच्या तालुक्यामध्ये आहे. आदरणीय देवेंद्र भाऊ सातत्याने दर्शनासाठी येतात, तिथला हो त्यांचं तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विकासाची कामं या ठिकाणी झालेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांच्या पावन स्पर्शाने आमचा इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही तिथं काम करत असल्याचा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना रविदादा मनापासून अभिमान आहे, आनंद आहे. त्याच्या गडीसाठी सुद्धा आपल्या या ठिकाणी देवेंद्र भाऊंच्या माध्यमातूनच जवळपास दोनशे एकावन्न कोटी रुपयाची कामं या मालोजीराजेच्या गडीसाठी या ठिकाणी दादा सुरू आहे. बरोबर आहे ना?
त्याचबरोबर दादा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या जनतेनं दोन हजार सतराला जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी दादा मला निवडून दिलं. मी बांधकाम सभापती झालो. त्या काळामध्ये आम्ही जवळपास तीनशे कोटी रुपयाची काम आमच्या तालुक्यामध्ये या ठिकाणी रविदादा करू शकलो आणि त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी मागची दोन हजार चोवीस ची विधानसभा कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी या ठिकाणी रविदादा अपक्ष लढलो. कोणताही पक्ष नसताना, चिन्ह नसताना जनतेच्या आशीर्वादामुळे मला दादा चाळीस हजार मताधिक्य या ठिकाणी मिळालं. माझ्या मागं ना चिन्ह नव्हतं ना कुठला पक्ष नव्हता, फक्त जनतेच्या आशीर्वादामुळे मला एवढं मताधिक्य या ठिकाणी मिळालं. नंतरच्या सहा महिन्याच्या काळामध्ये कार्यकर्त्यांमध्ये सगळ्यांकडनं असं सांगणं आलं की आपण कुठेतरी समाविष्ट या ठिकाणी झालं पाहिजे आणि डोळ्यासमोर एकच आमच्या पक्षाला, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. ही पार्टी सर्वसामान्य माणसाला, कार्यकर्त्याला ताकद देऊ शकतं. तुम्हाला सांगतो, कालचंच उदाहरण घ्या. हे रवी दादा, हे रवी दादा सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आज प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी होऊ शकतो. हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी होऊ शकतं. रविदादांच्या माध्यमातून सुद्धा, ते सुद्धा बांधकाम मंत्री असताना रविदादा तुम्ही कोट्यावधी रुपयाचा निधी हे आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. आम्ही कदापि रविदादा आपल्याला विसरणार नाही. आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य चंद्रकांत दादा आमच्यावर आपण असा ठेवाल अशा प्रकारची अपेक्षा करतो. दौंडचे आमदार माझे मार्गदर्शक सातत्यानं मला कधी चुकलं तर दुरुस्त करणार, मायेचा हात या ठिकाणी माझ्या खांद्यावर टाकणार. त्यांची खूप मायासाठी या ठिकाणी प्रयत्न होते, त्यांनी खूप मला सांगितलं, समजून सांगितलं आणि आज राहुल दादांनी या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नातून राहुल दादांच्या आज प्रवेश आपल्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय. मी राहुल दादांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि दादा तुम्ही आम्हाला मान जो सन्मान पार्टीमध्ये घेऊन या ठिकाणी दिला त्याबद्दल राहुल दादा तुमचा सुद्धा मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी आज तुम्ही पाहिलं असेल, आज आपल्या देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये महसूलच्या बाबतीत सुद्धा अतिशय चांगले निर्णय आज चंद्रकांतजी चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आले नाहीत चंद्रकांत दादा, परंतु त्यांनी घेतलेले निर्णय आज आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगण्यात सांगण्यास मला आनंद वाटतो की बावनकुळे साहेबांनी जो निर्णय घेतला शेतसारा माफ करायचा, म्हणजे कोणत्याही जुन्या ज्या काही शेतकऱ्यांसाठी वर्ग दोनच्या जमिनी होत्या त्या जमिनी शेतकऱ्यांच्या नावानं होण्यासाठी खूप मोठी अडचण या ठिकाणी निर्माण होत होती आणि त्यासाठी बावनकुळे साहेबांनी व फडणवीस साहेबांच्या सरकारने या ठिकाणी शेतकरी वर्गासाठी पंचवीस टक्के रक्कम भरून वर्ग दोनची जमीन वर्ग एकचं रूपांतर आज सगळ्या शेतकऱ्यांना झाल्यामुळं अतिशय मोठा फायदा या निर्णयामुळे बांधवांना होतोय. त्याचबरोबर आपण पाहिलं तर बांधावरती जो एक मिनिट शांत, आपल्या बांधावरला जो रस्ता सहा फुटाचा होता तो पंधरा फुटाचा रस्ता सुद्धा बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. आणि एक चांगले आज इथं आवर्जून उपस्थित भीमरावजी तपकिरी तपकिरी साहेब यांचंही मनापासून स्वागत करतो. बाळासाहेब गावडे साहेब यांचं स्वागत करतो. आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष शेखरजी वडणे साहेब इथं आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता मी सगळ्यांना एवढंच सांगतो दादा, हे सगळे कार्यकर्ते रवी दादा दहा वाजता आलेत, आता जवळपास अडीच वाजलेत. मी सगळ्या कार्यकर्त्यांचे थोडा कार्यक्रमाला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. जाताना आपण सगळ्यांनी सावकाश घरी जायचंय. मी सुद्धा तुमच्या बरोबरच घरी येणार आहे. कुणीही गडबड गोंधळ न करता एक शांततेमध्ये आपण या ठिकाणी घरी जावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि रविदादा, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपण जी मला जबाबदारी द्याल ती प्रामाणिकपणे एक कार्यकर्ता म्हणून तो पार्टीचा चोवीस तास इंटू सेवन पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करील अशा प्रकारचं अभिवचन कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. आणि तालुक्याच्या विकासासाठी आज काही लोक म्हणतील की यांचा प्रवेश झाला असं तसं, पण मी दादा माझा कसलाही वैयक्तिक या ठिकाणी स्वार्थ नाहीये. जनतेच्या विकासासाठी आणि इंदापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी आज या ठिकाणी प्रवेश करत आहे. मी सातत्यानं या अगोदर देखील महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज रविदादांचा आभार व्यक्त करतो, चंद्रकांत दादांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला समाविष्ट करून घेतलं. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी जी काय आपले आपले सगळे जुने सहकारी यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. ही पार्टी घरोघरी पोहोचवण्याचं काम सुद्धा सगळ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि इथून पुढे जी काय राहिलेलं जी काय काम असेल ते पार्टीचा कार्यकर्ता म्हणून घरोघरी जाऊन आम्ही सगळी जण मंडळी जीवाचं रान करून भारतीय जनता पार्टी घरोघरी पोहोचवण्याचं आम्ही काम करू. रविदादा, आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य चंद्रकांत दादा असंच आपलं राहू द्या अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. आणि जरी आम्ही आपल्याकडे आलो तरी आमच्या कार्यकर्त्यांची सार्वजनिक कामं जी काय असतील तालुका लेवलची आणि ह्याच्या लेवलची ती जिल्हा लेवलची हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी आपण करावीत अशा प्रकारची आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांनी मला वेळ देऊन समाविष्ट केल्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही आता पत्रकार होणार आहेत आणि तुमचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.